नमस्कार मित्रांनो, काढायला लागली घराभोवतीचं गवात. ही चुकाटा होतय, पाऊस पाणी पडतंय, त्यामुळं त्याचं लय भ्या आहे. ही लगेचच हिरवं गार होऊन उन्हाळ्याचं नव्हतं काही, लगेच एक दोन पावसात बघा हिरवं असं फुललं. काट कुठं हाय तर लेकरं बाळ हिंडते ती या लगे गोमी निघ कुठं काय इचू निघ असं होतं या. रानातल्या वस्तीला असंच असणार. रानात शेतात राहायचं जीवन म्हणजे काय, जी शेतात राहते त्यांना माहिती आहे.
स्वच्छता पाहिजे घरापाशी.
घरापाशी स्वच्छता पाहिजे.
ही दगाड बिगाड सगळं उचलायचं तिकडचं. JCB मध्ये पाईपलाईन नेलेली तेव्हा इथनं असंच पडले तिथं.
ही तुळशी आली रे या उगवून.
तुळस कशाला उपसते ग?
मग आता हे काय करत?
घरावर सगळ्या तुळशीच झाली त्या बी पडलेलं त्याचं ते सगळं टाक वाळलं वलं. तू गावात काढ, मी दगाड उचलतात लव.
बर.
येटा बेटा राहिलेले हे आता स्वच्छता करू. यो मिस्त्री ना तिकडं पेटू, पण ही घाण घुण तर सगळी काढू.
हा एवढं तर ठेव की नीट नेटकं.
माणसाचं समाधान झालं. मिस्त्री ताणून लावला ती
आली पळत घरीच. अजून येतो बितो काय म्हणून भ्या पडलं होतं.
घरात बसली की आता येऊन नुसती
येऊ द्या, काय तर आणलंय खायला त्याला, नजर राखत बसली.
असं ध्यान राखत बसले बेडवर उठणार सुद्धा.
तिथंच ठेवलंय सगळं त्याला, बसले नजर राखत.
का आणलंय कोणाटा एवढं काय दिलंय कोणाटा?
चाललं होतं की मग काय आणलंय काय नाही सांगत होते की.
कोणतीच ऐकाय रे का माया गटुळ आणलंय एक कशात आहे कोणाटा मग एवढं एवढं दिसत मला मग अशी
मग काय तरी आता आई आई म्हणल्या आईनं दिलं असेल, लेकरं नेली नाही ती. आई वा आई देवावानी हाय परी कसली असली आहे कोणाला.
लय डोक्याला ताप केला. एकटी बाय आपल्याला भारी पडली हा.
भारी पडाय काय करते, जास्त त्याच्या नवऱ्यानं बोलावं लागतंय, लोकांना बोलून असतंय काय.
मग काय
आणि अजून आई बाप कशाला पाहिजे तर आई बापाला बोलवायचंय सोनारानं कान टोचल्यावर. की सोनार नाही तर कोण आहे आता?
बरोबर आहे.
आई बापाचं तर काय झालं, आई बापाला पाहुणी झाली, लगीन झालं का लेक. आता दोन लेकरं झाली की आता बारकी यावी तिला सांगायला आई बापाने येऊन इथं.
आई बापाच काय, आई बाप हे चांगले ते पण तिलाच कळना म्हणल्यावर ना काय करायचं.
पोरगी आता पहिलीला जाईल की थोरली.
वळण
आई बापाने कुठवर निस्तारायचं यांचं. आई काय नको म्हणती बी, आई का अशी वाग म्हणते बी तिला.
वळण पाहिजे, कडचांग पाहिजे. आता काय करायचं?
नाही ब, पहिलं नव्हतं असं करत, आता आता या 4-5 महिन्यात जास्तच करायला लागले.
फुलवलं असेल कोणी तर का
पहिलं नव्हतं अहो असलं करत. आता 7 वर्ष तिच्या बी लग्नाला झाली की आत्या होती तेव्हा बस कधी नाही असं केलं ठिशी बिशी कधी काय नाही.
घरात आता जाणतं जुनतं माणूस नाही कुठं तर बसाय उठाय गेल्यावर माणसं फुलवती ती. असं करा ग पोरीनं, तसं करा ग म्हणून कोणा घरी जात जाऊ नका बसायला.
कशाला कोणाच्यात जातोय जळतोय.
इकडं तिकडं आपलं घर बलन ही घर दुनिया नाही खरेची आजकाल. फुलावती ती लगेच.
चांगलं चाललेलं कोणाला बघवत नसतंय, कळलं का?
मला बघवतंय चांगलं म्हणते ती याचं वाटोळ व्हावं, पहिलं जसं होतं तसंच राहावं सगळ्याला वाटतंय व.
वाईट चाललं का हस,
आईनं कसं तुमच्या अवघड परिस्थितीत दिवस काढले तसं यांच्या सुनाने बी काढावं वाटतंय.
वाईट चाललं का, वाईट झालं का दोन्ही हसत बसती या.
घर ह्यांच्या टकोरी फुटून
चांगलं झालं का मग तोंडाला नाही हात लावत, पिना टाकते ती मग घरातले ना बाया बायात भांडणं, भावा भावात भांडणं, आणि मुळात मेन घरातल्या बाई भांडणं झाली का गड्यांची भांडणं लागाय किती उशीर लागतो या.
तोंडाला हात लावती या. बघवतोय मी जास्त. आणि बाईचं तोंड माहित आहे सगळ्यांना, बाईपाशी ठिंगणी टाकली का बाई साऱ्या गावभर बोबाटा करते असली बाई असते.
गावभर बापडा करते या. म्हणून कोणाचं हे करू नका. आई जाताना सांगून काय गेले तुम्हाला, ऐकू नका कोणाचं काय, कोणाचं गाव टाकतो टाकतो, कोणाचं काय ऐकू नका.
ही नेऊन टाका एवढं तिकडे.
आपलं काम भलं ना, आपलं काय काम नसलं तर आपल्या घरात कुटरोटो कुटरोटो करत बसायचं. पण शेजा पाजाऱ्याच्या इकडं तिकडं कुठं जात जाऊ नका.
त्या पाजाराच्या जाऊन काय कोण देतंय बी घरात त्याला मीठ नसल्यावर देते ती की मग उसणं पासणं जे चार रोज येते ती नाही दिलं का दार येते तिला की माझं त्या नेलेलं उसणं वाटीभर पीठ म्हणून.
हा मग काय, म्हणून आपलं घर भलं आपलं काम भलं. हे का पोरांनी बघ की कसं टाकलंय.
तर सुद्धा जात नाही मी ते येऊन जाऊन त्या बायडा काकूच्या तेवढं तुमच्या संग येते बघा, ती विकली नाही का वाजात.
बायडा का कोणी माणसं लागा, देव कोणी माणसं लागा, त्या माणसासारख्या गावात तवड नाही कोणाचं.
नाही कुठं सुद्धा जात नाही.
पाटीत भर कोचून बसतंय मस्त, कोचून भरायचं वरण.
मग ते तेव्हा लिंबाचं ठाप टाकलं त्या हिटर मध्ये पाण्यात उकळायला, तसंच इथं काढून टाकलं या.
लिंबाच्या पाण्याने आंघोळ केली चांगली असते, पालं टाकायचं.
चांगली असते पण लांब नेऊन टाकायचं.
पोराने तुम्हीच टाकलेलं कोणी तर. घराभोवतानी स्वच्छता असेल तर करमत.
बाई पाऊस पडायचा एकदा जर ही वापलं गावात तर पुन्हा ऐकायचं नाही काढायचं.
पुन्हा लय होतं म्हणून थोडं हाय तोपर्यंत. मग एवढ्याला तर नाशिक मारायला पण परवडत नाही.
तर नाशिक इथं लेकरं हाय ती आणू हाय, कुठं काय पडलं उचललं खाल्लं काय करायचं, करड येते ती या.
मग अगं ती आहे करड कोंबड्या कुत्री आहे ती.
मग बारकी बारकी लेकरं आहे ती, औषध काय चांगलं आहे तणनाशक.
मग
ती तिकडं लांबच्या रानात तिकडं मारलेलं वेगळं दिसतंय.
मग काय
ते बी सांगावा लागतं शेजा पाजाऱ्याला, गव्हात नेते ती करते ती काढून, जवळ दिसलं लय गव्हात असलं का आपल्यात. ते काय सोपं आहे तणनाशक मारायचं. ते काट बघा.
वाळलं होतं बरं, कसं फुलायला लागलं बघ की. दोन पाऊस पडले त्या रान हडकून गेली लगेच. काल रात्री पाऊस पडले ते हडकला.
मग काय
माळाच आपल्याकडचं कशा जमिनी आहे त्या.
इकडं अजून त्या बॅलराकडे धनुर मुलकाच उठले म्हणजे इकडे कमी आहे, हेच काढून घ्यावं आधी.
नाही नाही ती काढ ती कॅबला बेबला जुना सगळं हेच टाकले.
ते द्या पेटवून, ह्याचं काय काम नसतं.
पेटवाय ना ग, भंगारवाल्याला देऊन टाका.
बगारवाला का केबला घेतं का असल्या पायपा एक घेतं म्हणून, ते बी पायपा घेत नाही, ह्याला बोळाय इनलाईनच्या काही घेत नाही, इनलाईनच्या हाय घेत.
घेतय पायपा कॅबला. होय मग ते पेटवून द्या कुठं तर मग.
तिकडं तकडं लय झालं. चिरली उशी का ठेवली कापून, चिरली उशी कापून ठेवलं तुकडं.
त्याचा वापर झाला पाहिजे काय तर.
ते पाईपाचं तुकडं हे असलं भेटले भंगारवाले.
ती भंगाराचं भंगाराचं साईडला घराभोवतानी इकडून कुठं टाकलेलं आहे, ती एका जागेला गोळा करूया.
उचलायचं दगड बिगड सारी गोळा करा इथलं खेळ.
दगड उचलतो माझी मी, नेटाचं काम माझी मी करतो सगळं. तू फक्त गावात काढ, ही दगड एक ठेवत नाही आज इथं.
काढायला लागतंय गबाळ. नुसतं खाऊन आणि झोपून आणि जीवाला आले म्हणून नाही चालत.
खाऊन झोपून चालतं बी, काम केलं पाहिजे. आणि स्वच्छता आहे तर सगळं आहे ग.
शेतात बी आता पाऊस नाही, काय काम नाही ती, त्यामुळेच शरीराला रोग लागायला लागला या.
पुन्हा पुन्हा पेरण्या चालू झाल्या का लई होतंय पुन्हा लोड. ठेव की तिथं एखादा गेला पुन्हा भरायचं.
रुई बघा की घरा शेजारला आली.
अरे उपास तिला बळ असणार.
शर्ट लय खाते ते असलं.
एक साल रानात तर लय रोय आलत्या.
कुरडू एक माजलं म्हणजे लय माजलं. काटन हे.
आज जरा वार आहे व्हायचा,
आता
वार असलं मग जरा करमत, वार नसलं का लय येड्या होतं मग.
येड्यागत म्हणजे घामाचं लोट लागते अंगाला.
आणि मुळात म्हणजे पाऊस पडला का उष्णता वाढती या.
वाढती उलट धग जास्त होती.
तू फक्त गवात काढ माझी मी ही सगळं टोटल दगड उचलतो, दगड तिकडं लांब नेऊन टाकतो. गवतात ना मुंग्या बिंग्या लय का प्राणी होते.
गाठव बाई झडलेलं होतं याला फुटलंय आता.
ते वाळलं फुटतं लगेच.
या गवताचं असलं लय वास घाण मारतंय.
काय म्हणते त्या गवताला कोणतं
काय म्हणते काटा गंतय मुलकाचं.
तळ्यात एक तसलं लय गावात असतं.
पाण्याच्या कडेला लय असतंय तसलं गवत. भाऊ म्हणला आज नाही तर वर या जावा ते हे करून, तर आली बिचारी. या आता कशाच होतंय,
होते ना पेटून. मी त्या बाथरूमचा डोक्या विषय काढलाय मला ती
काढलाय तर कसं होया जवळ होतंय, लागतंय अर्धवट काम असं जग हसल आपल्यावर.
हसू दे.